ज्याचा सत्य परमेश्वरावर विश्वास आहे त्याचा विश्वास बदलत नाही. परमेश्वरावर ज्याने विश्वास ठेवला आणि ज्याला सत्य परमेश्वर समजला त्याचा विश्वास बदलत नाही. मी काय म्हटलं? ज्याने सत्य परमेश्वरावर विश्वास ठेवला, ज्याने सत्य परमेश्वराचा अनुभव घेतला तो बॅकस्लाइड होत नाही. म्हणून मला कोणाच्या पाठीमागं लागायला आवडत नाही, कारण की ज्याला खरा परमेश्वर कळाला त्याच्या पाठीमागं लागण्यात काही अर्थ नाही. तो स्वतः येतो आणि स्वतः देवाची उपासना करतो. त्याला कोणाला सांगण्याची गरज पडत नाही, ये रे बाबा, चल रे बाबा, उपासना आहे, असं तसं काही करायची गरज पडत नाही. कारण की ज्यावेळेस सत्य परमेश्वर ज्या व्यक्तीला कळतो तो परमेश्वर त्या पर व्यक्तीच्या जीवनात कार्य करतो आणि तो व्यक्ती कधीच त्याच्या जीवनामध्ये परमेश्वराला सोडून राहू शकत नाही. म्हणून सत्य परमेश्वर कळणं गरजेचं आहे आणि जोपर्यंत तुम्हाला तो कळत नाही तोपर्यंत तुम्ही खरे विश्वासणारे होत नाही. काय म्हटलं मी? जोपर्यंत तुम्हाला सत्य परमेश्वर कळत नाही तोपर्यंत तुम्ही खरे विश्वासणारे होत नाही. मग तुम्ही चर्चला कोणासाठी येताल? माझ्यासाठी येताल. तुम्ही जास्त पुढं पुढं कोणासाठी करताल? माझ्यासाठी करताल. तुम्ही काम कोणासाठी करताल? माझ्यासाठी करताल. साफसफाई कोणासाठी करताल? माझ्यासाठी. ती झालं नाही पाहिजे. इथं काय झालं पाहिजे? सत्य परमेश्वर समजला पाहिजे. आणि सत्य परमेश्वर ज्याला कळतो तो मग माणसाकडे बघत नाही, तो कोणाकडे बघतो? देवाकडे. ते देवाचं कार्य आहे. मग तो म्हणत नाही, तातूर मातूर करत नाही तो देवाच्या कार्यात, तर तो जे देतो ते बेस्ट देतो, जे देतो ते बेस्ट देतो. म्हणून सत्य परमेश्वर आम्हाला समजणं गरजेचं. योएलचं पुस्तक याचा दुसरा अध्याय आणि अठ्ठावीस वचन आपण काढू. योएलचं पुस्तक याचा दुसरा अध्याय अठ्ठावीस आणि एकोणतीस वचन कोणीतरी मोठ्या आवाजात वाचा माझ्यासाठी.
यानंतर असे होईल की मी मनुष्य मात्रावर आपल्या आत्म्याचा वर्षाव करीन.
यानंतर असे होईल की मी मनुष्य मात्रावर आपल्या आत्म्याचा वर्षाव करेल. मनुष्य मात्रावर आपल्या आत्म्याचा वर्षाव करेल. आपल्या आत्म्याचा वर्षाव करेल. पुढं
तेव्हा तुमचे पुत्र व तुमच्या कन्या संदेश देतील.
संदेश देतील. तेव्हा तुमचे पुत्र व तुमच्या कन्या संदेश देतील.
तुमच्या वृद्धांस स्वप्ने पडतील.
तुमच्या वृद्धास स्वप्ने पडतील.
तुमच्या तरुणांस दृष्टांत होतील.
तुमच्या तरुणास दृष्टांत होतील.
तुमचे दास व दास दासी यां यांवरही त्या समयी मी आपल्या आत्म्याचा वर्षाव करीन.
दास व दासी यावरही मी आपल्या आत्म्याचा वर्षाव करीन. दास व दासी यावरही आत्म्याचा वर्षाव करीन. Praise the Lord. हे वचन समजून घेणं गरजेचं आहे आणि हे वचन जुन्या करारामध्ये सांगण्यात आलेलं आहे. जुना करार काय सांगतो योएलच्या पुस्तकामध्ये? मनुष्य मात्रावर मी शेवटच्या काळी आपल्या आत्म्याचा वर्षाव करीन आणि ज्यावेळेस तो आत्म्याचा वर्षाव होईल त्यावेळेस तुमचे पुत्र व कन्या संदेश देतील, तुमच्या वृद्धास स्वप्ने पडतील आणि तुमचे दास व दासी यांच्यावर देखील मी आपल्या आत्म्याचा वर्षाव करीन. मग देव कोण आहे?
देव आत्मा आहे. देव आत्मा आहे, येशू ख्रिस्त त्याचा पुत्र आहे आणि पवित्र आत्मा आजच्या काळामध्ये कार्य करतो. मग तुम्हाला तीन देव आहेत का? तीन देवाची उपासना करता तुम्ही? काही लोक काय म्हणतील की बघा हे तीन देवाची उपासना करतात, पिता, पुत्र, पवित्र आत्मा. मग तुम्ही तीन देवाची उपासना करता का? मग तुम्ही किती देवाची उपासना करता?
एकाच जिवंत देवाची.
तो देव कोण आहे? मग येशू कोण आहे? येशू आत्मा आहे, येशू त्याचा पुत्र आहे. आणि पवित्र आत्मा कोण आहे? हा,
पाठवलेला आत्मा, परमेश्वराचा आत्मा.
परमेश्वराचा आत्मा. मग हे तिन्ही वेगवेगळे आहेत का? वेगवेगळे आहेत. तिन्ही कसे आहेत? मग कसे एक आहेत? आता देव कोण आहे? आत्मा आहे. आत्मा म्हटल्यानंतर त्याला आकार नाही, तो निराकार आहे, त्याला आकार नाही. म्हणजे त्या दे-, देव तुमचा आणि आमचा नसतो, देव सर्वांचा आहे. म्हणजे मनुष्य जे पृथ्वीवरती जेवढे लोक आहेत, तुमचा देव नाही, ख्रिश्चनांचा देव म्हणजे येशू नाही, देव सगळ्यांचा आहे. या मनुष्य मात्र पापी असो, पुण्यवान असो, कोणी असो, कोणत्या जातीचा असो, कोणत्या धर्माचा असो, त्या सर्वांचा एकच परमेश्वर. आणि तो परमेश्वर कोण? जो देव आत्मा आहे. मग आपल्याला इथं समजून घ्यायचं आहे की देव निराकार आहे, त्याला कोणताही आकार नाही. पवित्र शास्त्र जर आम्ही बघितलं तर या सांगितलेलं आहे की देव आत्मा आहे, तो निराकार आहे. आणि त्याचा पुत्र जो आहे, मग आता येशू जो त्याचा पुत्र आहे, आता येशू आहे, हा देव आत्मा आहे आणि त्याचा पुत्र येशू ख्रिस्त आहे. मग हा जो पुत्र आहे, हा पुत्र शरीराने देवाचा पुत्र आहे का? शरीराने देवाचा पुत्र आहे का? मरियवरती ज्यावेळेस हा देव जो आत्मा आहे तो आला, त्यावेळेस तो शरीराने आला का तिथं? तो कसा आला? मग हा जो आत्मा आहे, जो देव आत्मा आहे, हा आत्मा जो आहे तो आत्मा येशूवरती आला. म्हणजे मरियवरती प्रथम आला जन्माच्या वेळेस, आणि त्याच्यानंतर ज्यावेळेस येशूचा बाप्तिस्मा होत होता त्यावेळेस या येशूवरती देवाचा आत्मा आला. आणि तो आत्मा आल्यानंतर येशू आणि आता देव एक आहेत. देवाला आकार नाही, निराकार आहे. आणि मग देव आत्मा आहे, पवित्र शास्त्र सांगतं. मग आत्माला बॉडी नाही, तर तो आत्मा तो शरीरात राहू शकतो. म्हणून ज्यावेळेस येशूचा बाप्तिस्मा होत होता त्यावेळेस देव जो आत्मा आहे तो त्याच्यावरती आला. मग लूक चार अठरा मध्ये काय सांगितले? लूक चार अठरा, लूक चार अठरा काय सांगतं? वाचा.
परमेश्वराचा आत्मा माझ्यावर आला आहे.
परमेश्वराचा आत्मा माझ्यावर, माझ्यावर आला आहे, माझ्यावर आला आहे. कोणावर आला आहे? हा जो देव आत्मा आहे हा कोणावर आला? इथं लूक चार अठरा मध्ये माझ्यावर आला. मग तो कोण कोण बोलत आहे? हा येशू बोलत आहे. येशू काय म्हणतो? परमेश्वराचा आत्मा माझ्यावर आला आहे. आम्ही तीन देवाची उपासना करत नाही. आम्ही जो सृष्टीचा निर्माण करता परमेश्वर त्याचीच उपासना करतो. ज्याने आकाश पृथ्वी निर्माण केली तो एकच परमेश्वर आहे, ज्याला आकार नाही, जो देव आत्मा आहे त्याची उपासना आम्ही करतो. पवित्र शास्त्र काय सांगतं आम्हाला की हा जो देव आत्मा आहे त्याने येशूवरती त्याचा त्याचा आत्मा पाठवला. म्हणजे ज्या वेळेस येशू देवाचं सामर्थ्य जुन्या करारामध्ये आम्हाला जाणवतं की मनुष्याला पापापासून दूर राहण्यासाठी वेळोवेळी संदेश देण्यात आले, वेळोवेळी त्याच्या त्याला सांगण्यात आलं, समजवण्यात आलं, नियमशास्त्र देण्यात आलं. पण पवित्र शास्त्र या ठिकाणी काय सांगतं की मनुष्याने देवाची वाणी ऐकली नाही. अनेक संदेष्टे, अनेक सेवक देवाने पाठवले जे देवाच्या आत्म्याने भरलेले होते, पण तरी देखील मनुष्याने ऐकलं नाही. आणि जुन्या करारामध्ये एक नियम होता आणि तो नियम हा होता की जर मनुष्याने पाप केलं तर त्या पापाबद्दल त्याला काय करावं लागायचं? प्रायश्चित्त करावं लागायचं. म्हणजे ज्या ज्या वेळेस मनुष्य पाप करत होता त्या त्यावेळेस त्याला रक्त सिंचन किंवा सांडवलं जायचं त्याच्यासाठी. निर्दोष कोकरा, निर्दोष बकरू घेऊन जायचं आणि ते घेऊन गेल्यानंतर जी वेदी असायची त्या वेदीवरती ते निर्दोष रक्त शिंपडल्या जायचं. आता हे हे जे आहे जुन्या कराराच्या काळामध्ये असं सभास्थान होतं आणि नंतर नंतर मंदिर देखील बांधण्यात आलं, त्यावेळेस ते मंदिर असं होतं. इथं इथं परमपवित्र स्थान, इथं पवित्र स्थान, हे अंगण, आणि त्याच्यानंतर मग हे परमपवित्र स्थानात याजक नेहमी जात नव्हता, इथपर्यंतच जायचा आणि इथं जाऊन तो देवाची उपासना करायचा, भक्ती करायचा. आणि मग जे त्या ठिकाणी वेदी होती त्या वेदीवरती मनुष्याने पाप केला, हा मनुष्य इथंच उभा राहायचा आणि मग तो याजकाजवळ त्या बकरोचं किंवा कोकराचं रक्त द्यायचं, मग तो वेदीवरती शिंपडायचा आणि वेदीवरती शिंपडल्यावर या मनुष्याच्या पापाची क्षमा व्हायची. हे पवित्र स्थान होतं आणि याच्यामध्ये एंट्री, हे पवित्र स्थान, हे अंगण, याच्यामध्ये एंट्री जी होती ती फक्त याजकाला होती आणि परमपवित्र स्थानात तो फक्त वर्षातून एकदाच जायचा आणि पा लोकांच्या पापासाठी पश्चाताप करायचा. आणि हे जे परमपवित्र स्थान असायचं या ठिकाणी देवाच्या आत्म्याचं सानिध्य असायचं. काय असायचं? देवाच्या आत्म्याचं सानिध्य. मग इथं इथं जे असायचं ते काय असायचं? देवाच्या आत्म्याचं सानिध्य. मग ते आकारामध्ये असायचं का? मग कसं कशा स्वरूपात असायचं? आत्मा स्वरूपात. म्हणून पवित्र शास्त्र आम्हाला काय सांगतं? देव जो आत्मा आहे, जुन्या कराराच्या काळामध्ये या मंदिरामध्ये ज्यावेळेस तो उतरून येत होता त्यावेळेस तो उतरून येत असताना परमपवित्र त्या परमपवित्र स्थानामध्ये त्याचं सानिध्य असायचं. परमपवित्र स्थानात मग तिथं देवाचा आत्मा, तिथं असं म्हटलं तरी चालेल की तिथं वास्तव्य करायचा. आणि जो कोणी देवाच्या आत्म्याच्या सानिध्यात जाऊन जर पाप करत असेल किंवा याजकाच्या मनात काही पाप आलं तर तो इथंच मरून पडायचा. म्हणून ते फादर लोक असा झग्याला दोरा बांधतात, धाग काय म्हणतात त्याला, मोठं रोप बांधतात अं, रश्शी. आणि ती रश्शी जी असते ती रश्शी फक्त इतकीच नव्हती, तर त्या काळात ती इथपर्यंत असायची, बाहेरपर्यंत. म्हणजे जर काही प्रार्थना करत असताना जर त्याच्या मनात काही पाप आलं तर ते परमपवित्र स्थानात देवाचं सानिध्य असायचं, तो तिथंच मरून पडायचा. आणि मग त्याला काय करायचं, कोणी जाऊ शकत नव्हतं, कारण तो जर गेला तर तो पण मरणार, कारण की इथं देवाचं सानिध्य आहे. मग त्या पापी माणसाला तिथून ओढत काढायचे बाहेर आणि मग त्याला इथं बाहेर आणल्या जायचं, कारण की इथं देवाचं सानिध्य होतं. आज आपल्या मनात पाप आलं तर आपण मरतो का लगेच? इथं मरतो आपण. इथं वेदीवर समजा एखादा पापी माणूस आला तर मरल? आता नाही मरणार, आता कृपेचा काळ आहे. पण जुन्या कराराच्या काळामध्ये देव जो आत्मा आहे, म्हणून आम्हाला समजणं गरजेचं आहे, आम्ही भक्ती कोणाची करतो? आम्ही देव जो आत्मा आहे त्याची भक्ती करतो, ज्याने सर्व सृष्टी निर्माण केली, ज्याने मनुष्य निर्माण केला, ज्याने सर्व सर्व गोष्टी निर्माण केला, तो देव जो आहे तो निराकार आहे आणि त्या देवाची आम्ही भक्ती करतो. पण मनुष्याच्या पातकामुळे वेळोवेळी त्याला सांगण्यात आलं तरी देखील मनुष्य सुधारला नाही, कारण की मनुष्याच्या मनात येणारे विचार एकसारखे वाईट असतात. तुम्ही बघा, आता तुम्ही एखाद्या बरोबर दोस्ती करा, तो तुमच्याबरोबर इतका चांगला राहील, एकदम जिगरी दोस्त, आणि एक वर्षानंतर एकदम जिगरी दुश्मन, कट्टर. कशामुळे होते?